नमस्कार, मी Prashant Kadam. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये मोदी की गॅरंटी हा शब्द आपण खूप वेळा ऐकला, पण सध्या देशातल्या 24 लाख मेडिकलच्या विद्यार्थ्यांना एक गॅरंटी मात्र मिळत नाहीये, ती म्हणजे त्यांची प्रवेश प्रक्रिया नीट गोंधळाविना पार पडण्याची. अभूतपूर्व असा गोंधळ यावेळी नीटच्या परीक्षेमध्ये झालेला आहे आणि त्या वादावरून सगळे पालक विद्यार्थी त्रस्त असताना सुप्रीम कोर्टामधून सुद्धा त्यांना फारसा दिलासा जो आहे तो मिळालेला नाहीये. काल सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होती. सुप्रीम कोर्टानं नॅशनल टेस्टिंग एजन्सीला थोडंसं खडसावलं, या संपूर्ण प्रवेश प्रक्रियेचं पावित्र्य तुम्ही भंग केलेलं आहे हे सांगितलं, पण जे मूळ काम सुप्रीम कोर्टानं करणं अपेक्षित होतं, या प्रवेश प्रक्रियेला काउन्सिलिंगला स्थगिती देणं, ते मात्र कोर्टानं केलेलं नाहीये आणि 8 जुलैला पुढची सुनावणी ठेवलेली आहे. दुसरीकडे आज दैनिक भास्करमध्ये एक बातमी छापून आलेली आहे आणि ती बातमी बघितल्यानंतर तुमचा संताप होईल. या नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं केवळ काही बेसिक डिटेल्स दिलेले नाही आहेत महिनाभरापासून. त्या 11 उमेदवारांची काही बेसिक माहिती EOUला हवी होती की जी या संपूर्ण पेपर लीकचा तपास करणार आहे, ती नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं दिलेली नाही आहे. त्यांचा मूळ पेपर जो आहे तो सुद्धा सादर केलेला नाही आहे आणि त्यामुळं गेल्या जवळपास महिनाभरापासून कुठलीही चौकशी या प्रकरणामध्ये झालेली नाहीये. तुम्ही विचार करा की याच यंत्रणा जेव्हा विरोधकांच्यावरती कारवाई असते तेव्हा किती वेगानं आणि सतर्कतेनं कारवाई करत असतात आणि इथं लाखो विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे, त्यांची पूर्णपणे मेंटल हॅरेसमेंट या सगळ्या प्रकरणामध्ये होतीये आणि तिथं इतक्या थंडपणे हा सगळा कारभार चालू आहे आणि त्याच्याबद्दल कुठलीही राजकीय व्यवस्था आपली या यंत्रणेला जबाबदार का धरत नाहीये. पेपर फुटी हा आता इतका सामान्य शब्द होऊन बसलेला आहे की कुठलीही परीक्षा, कुठलीही नोकर भरती ही त्याच्याशिवाय जणू पारच पडत नाहीये. महाराष्ट्रामध्ये तर आपण असे प्रकार गेल्या काही दिवसामध्ये अनेकदा बघितले. आरोग्य विभागाची भरती असेल, तलाठी भरती असेल, MPSCची कुठलीही परीक्षा असली तरी त्याच्यामध्ये हे घोळ होत आहेत आणि आता हा सगळा प्रकार जो आहे तो देश पातळीवरती होतोय. एकीकडे आपण विकसित भारताचं स्वप्न बघतोय, आपण अमृतकाळमध्ये आहोत असं सांगितलं जातंय आणि इथं आपल्याला एक साधी परीक्षा मेडिकलच्या विद्यार्थ्यांची घेता येत नाहीये आणि त्याच्यामध्ये सुद्धा जर अशा पद्धतीनं भ्रष्टाचार होत असेल तर मोदींची ती गॅरंटी नेमकी कुणासाठी आहे आणि मेडिकलसारख्या प्रतिष्ठित प्रवेश प्रक्रियेमध्ये जर हे असे गैरप्रकार होऊ लागले तर विद्यार्थ्यांच्या मानसिक सगळ्या स्थितीवरती काय परिणाम होऊ शकतो याचा विचार करायला हवा. यावेळची ही जी नीटची परीक्षा आहे त्याच्यावरून वाद का होतोय हे आपण आधी थोडक्यात समजून घेऊयात की नेमका काय प्रकार आहे. एकतर नीटच्या या परीक्षेमध्ये तब्बल 67 विद्यार्थ्यांना यावेळी 720 म्हणजे पैकीच्या पैकी मार्क मिळालेले आहेत, जे अगदी मागच्या 3-4 वर्षापर्यंत 2 किंवा 3 विद्यार्थ्यांना मिळायचे, यावेळी थेट 67 विद्यार्थ्यांना हे मार्क्स मिळालेले आहेत. दुसरं म्हणजे नीटची जी गुणदान पद्धती आहे त्याच्यानुसार 720 नंतर तुम्हाला थेट 716 मार्क मिळू शकतात, कारण निगेटिव्ह मार्क एका प्रश्नाला कसे करायचे याची एक पद्धत आहे तुमचं उत्तर चुकल्यानंतर, आणि त्याच्यानुसार 716 तुम्हाला मार्क मिळू शकतात. पण या प्रक्रियेमध्ये 718 आणि 19 असे पण मार्क मिळालेले आहेत. तिसरी धक्कादायक गोष्ट म्हणजे पेपर फुटी 5 मेला झाली, ज्या दिवशी पेपर होता त्याच दिवशी, आणि या सगळ्या प्रकारावरून निकालावरून वाद होऊ शकतो हे ज्यावेळी नॅशनल टेस्टिंग एजन्सीला लक्षात आलं, त्यांनी बरोबर रिझल्टची तारीख 4 जून ही निवडली, ज्या दिवशी लोकसभा निवडणुकीचा निकाल होता. 14 जूनला निकाल आधी लागणार होता, पण त्यांनी 10 दिवस आधी निकाल लावला, जेणेकरून लोकसभा निवडणुकीच्या गोंधळामध्ये फारसं कोणाचं लक्ष जे आहे ते त्याच्याकडे जाऊ नये, इतकी बनवाबनवी या नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं केलेली आहे. सोबतच धक्कादायक म्हणजे बहुतांश टॉपर हे एकाच परीक्षा केंद्रातले कसे काय असू शकतात, आणि पेपर फुटीचे आरोप 5 मे दिवशीच झालेले होते. पाटण्यामध्ये त्या संदर्भात एक FIR पण दाखल झालेली होती, आणि त्याच्यानंतर सुद्धा पुढची सगळी प्रक्रिया जी आहे ती का केली गेलेली नाहीये हा या मुलांचा प्रश्न आहे. आता तुम्ही लक्षात घ्या की मुलांचं नुकसान कुठं होतंय, तर मागच्या वेळी ज्या मुलांचा स्कोअर साधारणपणे 600च्या पुढे होता, 650 होता, त्यांना किमान एक टॉपचं गव्हर्नमेंट कॉलेज जे आहे ते मिळू शकणार होतं. पण यावेळी ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिक तयारी करून हे मार्क्स मिळवलेले आहेत त्यांना हे गव्हर्नमेंटचं कॉलेज तर सोडाच, पण जवळपास 40-40, 50-50 लाखाची फी भरून सुद्धा प्रवेश मिळेल की नाही अशी स्थिती निर्माण झालेली आहे. इतक्या खाली त्यांचे रँक या सगळ्या प्रकारामुळे आलेले आहेत. 5 मे रोजी परीक्षा झाली, त्याच दिवशी पाटण्यामध्ये पेपर फुटीचं प्रकरण समोर आलेलं होतं, कारण त्या दिवशी एका डस्टर गाडीमध्ये पेपर 4 मुलांचे ॲडमिट कार्ड्स पोलिसांना मिळालेले होते. त्याच्यानंतर जवळपास 15 ते 16 मुलांना अशाच पद्धतीनं आधीच पेपर मिळाला होता अशी सुद्धा पोलिसांना त्यावेळी माहिती कळाली. पोलिसांनी जी FIR नोंद केली त्याच्यामध्ये सुद्धा या सगळ्या प्रकरणाची नोंद आहे. पण नंतर हे सगळं प्रकरण जे आहे ते दाबण्यात आलं आणि हे सगळं प्रकरण त्याच्यानंतर जेव्हा न्यायालयात गेलं तेव्हा सुद्धा नॅशनल टेस्टिंग एजन्सी या संपूर्ण प्रकरणामध्ये पेपर फुटी झाल्याचं नाकारत होती. म्हणजे थोडक्यात आपल्याकडं निवडणूक आयोगानं जे या संपूर्ण निवडणुकीच्या प्रकारामध्ये काम केलं तेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीसुद्धा करते का? कुठल्याही पद्धतीनं मतदानाच्या आकडेवारीमध्ये गोंधळ झालेला नाहीये हे वारंवार निवडणूक आयोग सांगत राहिलं. खरं तर हात झटकत राहिलं आणि तशाच पद्धतीनं नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी आहे ती सुद्धा या प्रकरणामध्ये अशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याशी खेळतीये. खरं तर त्यांचं म्हणणं असं आहे की ग्रेस मार्क्स दिले यावेळी आणि त्यामुळं हे असे मार्क्स जे आहेत ते मिळालेले आहेत. काही विद्यार्थ्यांचा परीक्षा केंद्रावरती वेळ गेलेला होता आणि त्यामुळं सुद्धा त्याची भरपाई म्हणून ग्रेस मार्क्स दिलेत असं नॅशनल टेस्टिंग एजन्सीचं म्हणणं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये जी चौकशी समिती स्थापन केलेली आहे या चौकशी समितीचा अहवाल आत्तापर्यंत का आलेला नाहीये, जवळपास महिना उलटून सुद्धा, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. आणि ती प्रक्रिया जोपर्यंत वेगानं होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना न्याय जो आहे तो मिळणार नाहीये. आता हे सगळं प्रकरण जे आहे ते एक प्रकारे राजकीय सुद्धा होत गेलेलं आहे. कारण लक्षात घ्या की हे पेपर फुटीचे प्रकार UP, Bihar, Rajasthan, Madhya Pradesh सगळ्याच राज्यांमध्ये होत आहेत. उत्तर प्रदेशामध्ये तर भाजपच्या ज्या जागा कमी झाल्या यावेळी त्याच्यामध्ये एक प्रमुख कारण जे आहे ते पेपर फुटीचं देखील सांगितलं जात आहे. खरं तर काँग्रेसनं सुद्धा आपल्या जाहीरनाम्यामध्ये म्हटलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर या पेपर फुटीबद्दल एक कायदा बनवू की जेणेकरून अशी हिंमत कोणाची होणार नाही. बीजेपीनं सुद्धा हे आश्वासन दिलेलं होतं, पण आता बघावं लागेल की या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय कठोर कारवाई होते. राहुल गांधींनी या सगळ्या प्रकरणावरून टीका केलेली आहे मोदी सरकारवरती. ते काय म्हणतायत, नरेंद्र मोदी ने अभी शपथ भी नहीं ली और neet परीक्षा में हुई धांधली ने 24 लाख से अधिक स्टूडेंट्स और उनके परिवारों को तोड़ दिया है. एक ही एग्जाम सेंटर से 6 छात्र मैक्सिमम मार्क के साथ टॉप कर जाते हैं. कितनों को ऐसे मार्क्स मिलते हैं जो टेक्निकली संभव ही नहीं है, लेकिन सरकार लगातार पेपर लीक की संभावना को नकार रही है. शिक्षा माफिया और सरकारी तंत्र की मिलीभगत से चल रहे इस पेपर लीक उद्योग से निपटने के लिए कांग्रेस ने एक रोबस्ट प्लान बनाया था. हमने अपने मैनिफेस्टो में कानून बनाकर छात्रों को पेपर लीक से मुक्ति दिलाने का संकल्प लिया था. आज मैं देश के सभी स्टूडेंट्स को विश्वास दिलाता हूं कि मैं संसद में आपकी आवाज़ बनकर आपके भविष्य से जुड़े मुद्दों को मजबूती से उठाऊंगा. म्हणजे या सगळ्या प्रकरणावरून आता राजकारण तर होताना दिसतंय, पण या प्रवेश प्रक्रियेमध्ये हा जो गोंधळ झालेला आहे त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं मात्र प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि तुम्ही विचार करा की मेडिकलसारखी परीक्षा, मेडिकल ॲडमिशनसारखी, त्याच्यामध्ये हे प्रकार होत आहेत आणि आपल्याकडं राजकीय गॅरंटी एवढी वेगवेगळ्या पद्धतीची दिली जाते, वेगवेगळ्या मुद्द्यावरून दिली जाते, तर मग विद्यार्थ्यांना केवळ पेपर फुटणार नाहीत, तुमची प्रक्रिया नीट पार पडेल एवढी छोटी गॅरंटी नेमकं कोण देणार याचीच प्रतीक्षा आहे. सुप्रीम कोर्टानं सुद्धा काल ही सगळी प्रक्रिया आधी थांबवायला पाहिजे होती, त्याच्यानंतर पुढची सुनावणी ठेवायला पाहिजे होती, पण तुर्तास ते झालेलं नाहीये. आपण आशा करूयात की 8 जुलैला जेव्हा ही सुनावणी होईल तेव्हा तरी किमान या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घेतली जाईल आणि या परीक्षेमध्ये सगळे निर्णय अधिकार जे आहेत ते काही दिवसांपूर्वी एक कायदा करून केंद्राकडं स्वतःकडे ठेवलेले होते. राज्यांचा याच्यातला जो वाटा होता तो देखील कमी करण्यात आलेला होता आणि त्यामुळं राज्यांच्या अधिकारावरती सुद्धा या मेडिकल ॲडमिशनमध्ये खूप गदा आलेली आहे. हे सगळं प्रकरण कोर्टात त्यावेळी देखील गेलेलं होतं. मग एकदा स्वतःकडे अधिकार घेतल्यानंतर केंद्रानं किमान ही सगळी प्रक्रिया नीट पार पडणं आवश्यक होतं, पण ते होताना दिसत नाही आहे. तुम्हाला या सगळ्यावरून नेमकं काय वाटतंय? नीटच्या या प्रवेश प्रक्रियेवर विरोधक ज्या पद्धतीनं आक्रमक व्हायला हवेत तितके होत आहेत का? महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद तुम्हाला दिसतायत का? त्या विद्यार्थ्यांचं गाऱ्हाणं मांडणारं कुणी पक्ष नेता तुम्हाला दिसतोय का? की या सगळ्या प्रकरणावरून सगळेच राजकीय पक्ष थंड आहेत? सत्ताधाऱ्यांच्याकडून या संपूर्ण प्रकरणावरती कठोर कायद्याची तर अपेक्षा आहेच, पण हे सगळं प्रकरण प्रचंड अशा पद्धतीनं मानसिक परीक्षा घेणारं सुद्धा आहे. तुम्हाला काय सगळं या प्रकरणावरून वाटतं ते कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब देखील करा. आपलं 2 लाखांचा टप्पा आपल्याला गाठायचा आहे, तो लवकरच तुमच्याच सहकार्यानं आपण गाठू शकतो. त्यामुळं सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.